नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. दिवेआगर ग्रामपंचायतीचा 70वा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात पार पडला. वर्धापन दिनाचं औचित्य साधून सर्व माजी सरपंच आणि उपसरपंच यांचा सत्कार खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. याचाच आढावा घेतलाय मराठी लोकवार्ताचे संपादक उदय कळस यांनी. दिवेआगर ग्रामपंचायतीची स्थापना 1954 साली झाली. तेव्हापासून ज्या मान्यवरांनी सरपंच आणि उपसरपंच पद भूषवलं आणि आपल्या कार्याचा ठसा उमटवला, अशा सगळ्या ज्येष्ठांची आठवण कायमस्वरूपी दिवेआगर वासियांना राहावी, तसेच त्यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. जे ज्येष्ठ आज हयात नाहीत त्या ज्येष्ठांचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्या कुटुंबातील एकाचा सत्कार खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर सत्कार समारंभ केदारनाथ मंदिराच्या भव्य पटांगणात करण्यात आला. यावेळी 45 माजी सरपंच आणि उपसरपंचांचा सत्कार तसेच कर्मचाऱ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
की आपण जे योगदान आपल्या गावासाठी दिलेलं आहे ते कधीही न विसरण्यासारखं आहे. आणि हे करत असताना आमचं कुठेतरी देणं राहतंय की अशा थोर व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान झालाच पाहिजे. त्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं साहेब आयोजन केलं गेलं. आणि खरोखरच आजच्या दिवसाला आम्ही कधीच विसरणार नाही आहोत, कारण दिवेआगरच्या विकासामध्ये ज्यांची भर झाली, ज्यांनी आपलं योगदान दिलं, अशा सर्व महान व्यक्तिमत्वाचं या ठिकाणी सन्मान होणार आहे.
तर आपण विकसित होत गेलो, मोठ्या प्रमाणावरती उलाढाल या सगळ्या परिसरामध्ये होते आहे. पायाभूत सुविधा या गावामध्ये कशा पद्धतीने करता येतील, पर्यटक आपल्या या गावाकडे कशा पद्धतीने आकर्षित होईल, याच गोष्टीवरती सर्वांच्या सहकार्यातून त्या ठिकाणी भर ठेवण्याचा प्रयत्न केला. सुवर्ण गजानन या सगळ्या परिसरामध्ये प्रकट झाले. महाराष्ट्रातील तमाम गणेश भक्तांची रीघ महिन्याने दिवसेने दिवस, महिन्याने महिने सुरुवातीच्या कालावधीमध्ये एक चमत्कार बघण्यासाठी या ठिकाणी होत राहील. गणेश भक्ताच्या मनामध्ये असलेली गणेश भक्ती आणि प्रकट झालेले गजानन, सुवर्ण गजानन याच्यामुळे एक आगळं वेगळं तीर्थक्षेत्र आपोआपच दिवेआगरला तीर्थक्षेत्राचा एक दर्जा मिळाला. पर्यटन असू शकतं, पण तीर्थक्षेत्र पर्यटन अनेक ठिकाणी पर्यटनाच्या नावाने गावं मोठ्या उंचावरती जातात. अनेक ठिकाणच्या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून अनेक अनेक गावांची गुणवैशिष्ट्य जगाच्या, देशाच्या, राज्याच्या नकाशामध्ये येतात. पण इथे तीर्थक्षेत्र पर्यटन दोन्ही गोष्टीचा सुरेख असा संगम या सगळ्या परिसरामध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. मला आठवतं की इथे जे कार्यक्रम धरला मी निघालो आणि त्याच वेळेला रात्री इथे दुर्दैवाने चोरीची घटना घडल्याचं वृत्त आलं. त्याच्यामुळे कार्यक्रम त्या दिवशी आपल्याला रहित करावा लागला. पण त्यानंतर संबंध महाराष्ट्रातली पोलीस दलातील सगळी यंत्रणा, RR Patil त्यावेळेला राज्याचे गृहमंत्री होते, तुम्ही सगळेजण त्रस्त झालेला होतात. पोलीस दलामध्ये विशिष्ट यंत्रणा विशिष्ट कामासाठी काम करत असतात, पण आम्हाला मी त्यावेळेला विनंती केली, CID असेल, क्राईम ब्रँच असेल, LCB असेल, वेगवेगळे.